अंतरवाली सराटीत हायहोल्टेज ड्रामा, जरांगेंनी पुन्हा उपसलं आमरण उपोषणाचं हत्यार. उपोषणाची घोषणा करताच मराठा आंदोलक हल्लाबोल. अंतरवाली सराटीत मोठा हायहोल्टेज ड्रामा सुरू आहे. मराठा आरक्षण आंदोलनाला आज एक वर्ष पूर्ण झालं आहे. त्यानंतर त्याविषयीची बैठक दिनांक एकोणतीस गुरुवारी रोजी चार वाजेच्या सुमारास घेण्यात आली. पण ही बैठक संपताच मनोज जरांगे पाटील यांनी पुन्हा आमरण उपोषण करणार असल्याचं जाहीर केल्यानं एकच हल्लाबोल उठला. मराठा आरक्षण आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी पुन्हा आमरण उपोषणाचा इशारा दिला आहे. त्यामुळे एकच खळबळ उडाली आहे. अंतरवाली सराटीत मोठा हाय व्होल्टेज ड्रामा सुरू आहे. मराठा आरक्षण आंदोलनाला आज एक वर्ष पूर्ण झालं आहे. त्यानंतर त्याविषयीची बैठक घेण्यात आली. पण ही बैठक संपताच मनोज जरांगे पाटील यांनी पुन्हा आमरण उपोषण करणार असल्याचं जाहीर केल्यानं एकच हल्लाबोल उठला. अंतरवाली सराटीत हाय व्होल्टेज ड्रामा. अंतरवाली सराटीत हाय व्होल्टेज ड्रामा पाहायला मिळाला. बैठक संपत असतानाच मनोज जरांगे यांनी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर घणाघाती टीका केली. त्यामुळेच मराठा आरक्षणाला खोडा बसल्याचा आरोप जरांगे यांनी केलाय. मंचावरूनच त्यांनी आमरण उपोषणाची घोषणा केली. त्यामुळे कार्यकर्ते भांबावले. त्यात महिलांनी आक्रोश सुरू केला. जरांगे पाटील यांनी पुन्हा उपोषण करू नये अशी त्यांना विनवणी करू लागल्या. काही महिलांच्या डोळ्यात पाणी आले, काही जणी रडू लागल्या. कार्यकर्त्यांना पण भडभडून आले. त्याचवेळी जरांगे पाटील जागेवरून उठले. त्यांनी बैठक संपल्याचे जाहीर केलं. पण कार्यकर्ते मंचासमोरून हटायला तयार नव्हते. त्यांनी जरांगे पाटील यांना उपोषणाचा निर्णय मागे घेण्याची विनंती केली. पण फडणवीस मुद्दामहून त्रास देत असल्याचं ते म्हणाले. मराठा समाजाला आरक्षण मिळू नये यासाठी ते प्रयत्न करत असल्याचा आरोप त्यांनी केला. आता आरपारची लढाई होणार असल्याचं ते म्हणाले. उपोषणाने आरक्षण मिळवायचं आणि आमदारही पाडायचे असे आवाहन त्यांनी केलं. काही झाले तरी आता देवेंद्र फडणवीस यांची जिरवणारच असा इशारा त्यांनी दिला. विरोध करणारे भाजपचे आमदार पाडायचे म्हणजे पाडायचेच असेही ते म्हणाले. फडणवीसांनी मुद्दाम समाजाला वेठीस धरल्याचा आरोप त्यांनी केला. सरकारकडे एकोणतीस सप्टेंबरपर्यंत वेळ असल्याचं त्यांनी जाहीर केलं. एका वर्षात माझ्या समाजाचा तोटा झाल्याचं ते म्हणाले. त्यामुळे आता आरपारची लढाई लढाईचा इशारा त्यांनी दिला आहे.
शेवटचं आपल्याला आरपारचं एक उपोषण एकोणतीस सप्टेंबरला करायचं.
पाडू त्यांना, निवडणुकीला पाडणारच आपण त्यांना. ते पाडणार आपण, पाडणार पाडणार आपण त्यांना. फक्त माझी इच्छा आहे हे सगळे भेटे. ऐका तुम्ही, मला काय तुम्हाला ऐका ना, ऐका, मला तळतळा वाटतं का तुम्हाला? मला तुम्हाला तळतळा वाटतं का? मी तिथं शब्द दिला होता की मी मरण पण माग हटणार नाही. कुठं? पैठण फाट्यावर.
हे रस्त्यावरच्या लढाईला भेट नाही, हे आंदोलनाला भेट नाही, हे उपोषणाला भेट. मराठा समाजाचं एवढं कल्याण होऊन जाईल. शेवट आरपार लढू आपण एकदाच. सगळा महाराष्ट्र इथं बसू, सगळा महाराष्ट्र आपण इथं बसू एकोणतीस सप्टेंबरला. कारण आपण एकोणतीस सप्टेंबरला आपण स्थगित केलेलं आहे. मी पैठण फाट्यावर शहागडून समाजाला शब्द दिला होता, मी मेलो तरी मागे सरकणार नाही. त्याला एक वर्ष आता पुरे होते. आपल्याला आपल्या जातीला आरक्षण द्यायचं राहिले. माझ्या मनात खंत आहे ती, माझ्या मनात ती खंत आहे. तुम्ही मला समजून घ्या, माझ्या मनात ती खंत आहे की आपण उपोषणापासून हटलोय, आपल्याला समाजाला मिळून द्यायचं. मला त्या शब्दापासून मागं सरकायचं नाही.
माग सरकू नका, माग सरकू नका,
मिळून देतो माझं तरी तालुक्यात कुटुंब समाजाचे मोठे होते ना आपल्या.
माग सरकू नका तुम्ही.
एकोणतीस सप्टेंबर तारीख आपल्याला बदलायची नाही. एकोणतीस सप्टेंबर.
नाही नाही नाही.
पडल.